सत्ताधारी आमदार संजय गायकवाड हे मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर आमरण उपोषण करणार आहेत. मंत्रालयीन अधिकाऱ्यांना कंटाळून सत्तेतील आमदारावर उपोषण करण्याची वेळ आलेली आहे आणि मतदारसंघातील विकास कामांना मंत्रालयीन अधिकाऱ्यांकडून मंजुरी देण्यास दिरंगाई होत असल्याचा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे shivsena आमदार संजय गायकवाड यांचं मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि बारा सप्टेंबरपासून मंत्रालयाच्या सातव्या मजल्याच्या गच्चीवर उपोषण करण्याचा आमदार गायकवाड यांनी इशारा दिलाय.
मुख्यमंत्री महोदयांनी एक वर्षाआधी बैठक घेतली आणि एक वर्षानंतर सुद्धा या कामांना गती आली नाही. मागच्या पुन्हा चोवीस तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी मिटिंग घेतली आणि मला मंत्री महोदयांनी त्यांना आदेश दिले की तुम्ही पंधरा दिवसामध्ये सगळे आदेश करा. एक महिना उठला तरी यांच्याकडे आदेश झाले नाही. म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन दोन बैठका घ्यायच्या, राज्यभर फिरायचं, मरमर करायचं, शेतकऱ्यांकरता काम करायचं, लाडक्या बहिणीकरता काम करायचं, सगळ्यांसाठी काम करायचं आणि अधिकाऱ्यांनी बसून फक्त मंत्रालयामध्ये खुर्च्या उभवायच्या आणि त्या ठिकाणी त्यांनी कामामध्ये सारखी दिरंगाई करायची, लापरवाही करायची. त्याच्यामुळेच मी हा निर्णय घेतला की जोपर्यंत आता हे कामं तुम्ही मंजूर करत नाही, आदेश काढत नाही, तोपर्यंत मी त्या सातव्या माळ्याहून खाली उतरणार नाही.
कधीपासून आपण?
बारा सप्टेंबर.